महत्त्वाची बातमी आहे, harshvardhan patil यांचं अखेर ठरलंय. harshvardhan patil येत्या 2 दिवसात शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये पक्षप्रवेश करणार आहेत. त्यामुळे इंदापूरमधून harshvardhan patil तुतारी चिन्हावर लढणार असल्याचं जवळपास निश्चित मानलं जात आहे. उद्या सकाळी 10 वाजता harshvardhan patil यांची इंदापूरमध्ये पत्रकार परिषद आहे. उद्याच्या या पत्रकार परिषदेत ते आपली भूमिका मांडणार आहेत. आज sharad pawar यांची भेट घेतल्यावर उद्या harshvardhan patil कार्यकर्त्यांसमोर भूमिका स्पष्ट करणार आहेत. अशातच हर्षवर्धन पाटलांची मुलगी आणि मुलानं स्टेटसवर तुतारी चिन्ह ठेवलंय, त्यामुळे हा पक्षप्रवेश निश्चित मानला जातोय.
ह्या पक्षामध्ये कोण कुठल्या कारणासाठी गेलं, कोण का परत येतंय, कोण परत येतंय ह्याचा डेटा माझ्याकडे नाही. ही चर्चा तुमच्याच चॅनलवर होते, माझ्यापर्यंत ही चर्चा आलेली नाही आणि जेव्हा येईल तेव्हा त्याची चर्चा ही सगळ्यांना विचारून, सगळ्या कार्यकर्त्यांचा, नेत्यांचा, सहकाऱ्यांचा मान सन्मान करून एका लोकशाही पद्धतीनेच होईल.
राजकारणामध्ये निवडणूक लढवण्याची महत्वाकांक्षा हा जर आपली नाती, आपलं ध्येय याच्या वर गेला विषय, तर त्या माणसाने तो निर्णय करणं हे स्वाभाविक असतं. भारतीय जनता पार्टीत आम्ही असे वाढलो की बा आपल्याला आपल्यावर अन्याय झाला, आपल्याला तिकीट नाही मिळालं, आपल्याला मंत्रिपद नाही मिळालं, आपल्या बाजूला टाकलं, तरी मूळ पक्ष नाही सोडायचा. नाराजी व्यक्त करत का होईना आपल्या पक्षात राहायचं. पण हे सगळ्यांनीच केलं पाहिजे असं नाही. हर्षवर्धन पाटलांसारख्यांचं वेगळं असू शकतं. हर्षवर्धनजी आणि मी खूप चांगले मित्र आहोत आणि असा काही सिग्नल त्यांच्याकडून मला मिळालेला नाही.